श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन आहे कोणत्याही परिस्थितीत वृत्ती स्थिर ठेवावी अमानित्व हा देहाचा धर्म आहे दुसऱ्याचा मोठेपणा राखून आपला मोठेपणा वाढवावा दंभ हा मनाचा धर्म आहे तो दुसऱ्याला फसवण्याकरिता नसावा स्वतःचे कल्याण करून घेण्यापुरता दंभ असल्यास हरकत नाही अहिंसा हा देहाचा आणि मनाचा धर्म आहे अहिंसा ही हेतूवर अवलंबून असते वाचेने कोणाचे मन दुखू नये आणि देहाने परपीडा करू नये दुसऱ्याचे दोष सांगणे हे हिनपणाचे लक्षण आहे लौकिकातला मोठेपणा एका जन्माचा घात करतो पण दंभ आणि हिंसा अनेक जन्माचा घात करतात द्वेषामुळे हिंसा घडते म्हणून आपण कोणाचाही द्वेष करू नये काम दादी सर्वच विकार भगवंताच्या आड येतात पण वैर आणि द्वेष यासारखा परमार्थाचा नाश करणारा शत्रू नाही स्वार्थामुळे द्वेष घडतो स्वार्थ जायला नामासारखे दुसरे साधन नाही आपली वाचा दुसऱ्याला शिकवण्यासाठी आणि मोठेपणा बाळगण्यासाठी नाही वाचेने म्हणजे जिभेने बोलता येते आणि खाता येते नेहमी सत्य आणि गोड बोलावे आणि खाण्याच्या बाबतीत जीभ आपल्या ताब्यात ठेवावी स्वतःची चित्त शुद्धी करून घेऊन संताचे गुण आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा अभिमानाने विष जेथे येते तिथे नामाची आठवण ठेवावी देवापेक्षा सुद्धा नामाचा महिमा अधिक आहे वृत्ती उठू लागली की तिला नामाची जोड देऊन ठेवावी हिरण्य ठिकाणी देखील भगवंत नव्हता असे नाही पण कुंपण फार वाढल्याने शेत दिसेनासे व्हावे असे हिरण्य झाले स्वतःच्या ठिकाणी भगवंत आहे हे हिरण्य अभिमाना अभिमानामुळे विसरला त्यामुळे भगवंताला खांबात दिसावे लागले अभिमान जरुरी पुरताच ठेवावा मी रामाचा आहे असा अभिमान धरावा नामाची कास धरावी नारायणाचे दर्शन व्हावे असे नाही प्रल्हाद म्हणाला नाम नाही सोडणार असे म्हणाला लहानपणीची वृत्ती चांगली असते लहानपणात चूक नाहीच आणि सगळा फायदाच असतो भगवंताजवळ आपण लहान मूल झाल्याशिवाय त्याला कृपेचा पाहणा फुटायचा नाही म्हणून आपण भगवंतापाशी लहान व्हावे लहानपण हे वयावर अवलंबून नसून आपल्या वृत्तीवर अवलंबून असते कोणाविषयी वाईट विचार मनात आणू नयेत त्यापासून आपलेच मन गढूळ होते माझा प्रपंच जसा व्हायचा असेल तसा हो पण तुझा विसर मला पडू देऊ नकोस असे परमेश्वराला म्हणावे मला खात्री आहे तो तुमच्या सहाय्याला आल्या आल्या वाचून राहणार नाही वृत्ती स्थिर करण्यासाठी तिला स्थिर वस्तूवर चिकटवून ठेवली पाहिजे भगवंत ही अशी एकच स्थिर वस्तू आहे